सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस येथे एसटी कर्मचाऱ्यांचं ठिय्या आंदोलन. महाराष्ट्रात लाल परीची चाके थांबली, एसटी कर्मचारी संपावर गेल्याने वाहतूक ठप्प. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरलेले असताना महाराष्ट्रात एसटीची सेवा विस्कळीत झाली आहे. एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने आजपासून 3 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला. त्यानुसार राज्यातील विविध आगारांमध्ये काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. पलूस आगारातील सर्व कामगार संघटनांचे 100 वर कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. त्यांनी आज पलूस डेपोसमोर ठिय्या आंदोलन केले. दरम्यान एसटी कामगारांच्या आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळे कामगारांमध्ये निर्माण झालेली नाराजी विचारात घेऊन एसटी महामंडळातील बहुतांशी संघटनांची संयुक्त कृती समिती स्थापन केली. या समितीद्वारे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे, कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग देण्याबरोबरच मागील वेतनवाढीतील फरक दूर करणे, महागाई भत्त्यांची थकबाकीची रक्कम देणे, मागील करारातील त्रुटी दूर करणे, याबरोबरच शिस्त व आवेदन पद्धतीमधील बदल, मेडिकल कॅशलेस योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करणे या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन केले जात आहे. राज्यातील 11 कामगार संघटनांच्या कृती समितीने आंदोलन पुकारले असल्याने 3 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत 251 आगारांपैकी 35 आगार पूर्णतः बंद आहे. इतर आगारामध्ये अंशतः किंवा पूर्णतः काम सुरू आहे. मुंबई विभागातील सर्व आगारातील वाहतूक सुरळीत चालू आहे, त्यामुळे येथील वाहतूक खंडित झालेली नाही. परंतु ठाणे विभागातील कल्याण विठ्ठलवाडी आगार पूर्णतः बंद आहेत. विदर्भातील सर्व आगारातील वाहतूक सुरू आहे, तेथे बंदचा प्रभाव दिसून आलेला नाही. परंतु मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक आगार बंद आहेत.
अमीन इनामदार, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना डेपो सेक्रेटरी, पलूस आगार. आमच्या पलूस आगाराच्या कृती समितीच्या वतीनं आम्ही आज 3/9/2024 रोजी धरणे आंदोलन करीत आहोत. आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतनवाढ झाली पाहिजे, कॅशलेस योजना चालू झाली पाहिजे, जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती रद्द झाली पाहिजे व इतर मागण्यांच्या संदर्भात जे आमचे मागील ज्या थकबाकी आहेत 2018पासून 2016 ते 20 ते 24 या कालावधीतल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण मिळाल्या पाहिजेत. या कारणास्तव आम्ही आज 2003 9/2024 रोजी आपल्या पलूस आगाराच्या गेटवरती धरणे आंदोलन करीत आहोत.
किती कर्मचारी सहभागी आहेत आपल्या आंदोलनात?
सर्वसाधारणपणे आमचे 100 ते 125 कर्मचारी आत्ता सहभागी आहेत.
किती तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये हे संघटना सामील झालेल्या आहेत आपल्या आंदोलनामध्ये?
काय म्हणला प्रश्न? संपूर्ण महाराष्ट्रात संघटना कृती समिती
त्या माध्यमातून 14 संघटना सामील आहेत.
ओके.